रात्री झोपण्यापूर्वी स्वामींकडे करा ही एकच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण सर्व स्वामी भक्त रोज स्वामींची नित्य नियमाने सेवा करत असतो आणि त्याचं फळही स्वामीदेव आपल्याला देत असतात. काही वेळेस असं होतं की पूजा करताना, सेवा करताना आपलं मन हे विचलित होतं, एकाग्र एका ठिकाणी राहत नाही आणि खूप वेळा आपल्याला भीतीदायक स्वप्न पडतात, कशाची तरी एक भीती वाटत असते, त्यामुळे रात्रीची झोप येत नाही, मन शांत राहत नाही. तर आपल्याला करायचं का आहे? ज्यावेळेस आपण रात्री झोपायला जातो त्यापूर्वी आपल्याला स्वामींसमोर बसायचं आहे. स्वामींजवळ जाऊन अशी प्रार्थना करायची आहे की आज आपण जी काही सेवा करत आहे ती माझी एकाग्र मनाने व्हावी, यासाठी स्वामीदेवा तुम्ही मला मदत करा. माझ्या घरामध्ये सुख, शांती, समाधान हे कायम असेच टिकवण्यासाठी तुमचे आशीर्वाद माझ्यावर असू द्या. स्वामी, हे घर तुमच्या तसंच तुमच्या आशीर्वादाने चाललं आहे. तुम्ही प्रत्येक भक्तासाठी काही ना काही करतच असतात. प्रत्येक भक्ताच्या पुढच्या आयुष्यासाठी, वाटचालीसाठी जे काही करत असतात ते असेच असू दे. तुमच्या चरणी माझं मन सदैव लीन असून दे. माझ्या मनामध्ये दुसऱ्यांबद्दल कधीही वाईट विचार येऊ देऊ नका. स्वामी, तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर ठेवा. घरावर कोणतेही जर संकट येत असतील तर त्या संकटाला मात करण्यासाठी स्वामी महाराज तुम्ही मला त्यामध्ये यश द्यावे. कोणतीही गोष्टीची कमी मला भासून देऊ नका. जी काही सेवा करत असताना जर काही नकळत चूक झाली असेल तर मला क्षमा करावी. आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा योग्य मार्ग दाखवावा. घरात, कुटुंबात, परिवारात, जीवनामध्ये कोणतेही जर संकट आले असेल तर त्यापासून माझे संरक्षण करा आणि मला शक्ती द्या. काही चुकले असेल तर मला माफ करा, त्याची मला क्षमा असावी. नेहमीच तुम्ही प्रत्येक संकटात आमच्या पाठीमागे असेच उभे राहा. तुमचा आशीर्वाद हे घरातल्यांना, प्रत्येक व्यक्तीला मिळत राहो. कायम आमच्यासोबतच तुम्ही असावे. चांगल्या वेळी तसेच वाईट वेळेसुद्धा तुम्ही माझ्या पाठीवर तुमचा हात सदैव ठेवा. तुमची कृपादृष्टी आमच्या घरातल्या कुटुंबातील प्रत्येकाला मिळत राहो. काही घरातल्या व्यक्तींचे किंवा काही चुकलं असेल तर त्याची मी माफी मागते. तर मित्रांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला स्वामीसमोर ही एक छोटीशी प्रार्थना न चुकता करायची आहे. ही प्रार्थना केल्याने नक्कीच तुमच्या घराची भरभराटी होईल, सुख समृद्धी शांती तुमच्या घरामध्ये नांदेल. तसेच काही जर अपयश होणार असेल ते सुद्धा टळेल. आणि तर आजपासूनच रोज झोपण्यापूर्वी ही प्रार्थना स्वामीसमोर नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.